सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना मिरज विधानसभा क्षेत्रातील गावागावातून मोठी मदत पाठवण्यात आली आहे. आमदार सुरेश खाडे यांच्या पुढाकारातून जीवनावश्यक वस्तूसह जनावरांसाठी चाऱ्याने भरलेले सात आयशर ट्रक हे सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी मिरजेतून पाठवण्यात आलेत. सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या पुरामुळे बाधित झालेल्या करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या तालुक्यातील नागरिक, शेतकरी तसेच जनावरांसाठी ही मदत पाठवण्यात आली आहे. यामध्ये तांदूळ आठ टन, गहू पाच टन, ज्वारी चार टन, हजारभर पाणी बॉक्स, बाराशे नग ब्लँकेट, तीन गाड्या ऊस, गोडेतेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गुळपेड, मीठ या जीवनावश्यक वस्तू आणि लहान मुलांची कपडे, साड्या तसेच शैक्षणिक साहित्य सुद्धा या मदतीमध्ये पाठवण्यात आलं आहे. मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा क्षेत्रातून पूरग्रस्तांसाठी मदत गोळा करण्यात आली होती. आज ही मदत सोलापूरकडे रवाना करण्यात आली. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंदभाऊ देशपांडे, सुरेश बापू आवटी यांच्यासहित भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, भाजपा नेत्या सुमनताई खाडे, सुशांत खाडे, भाजपाच्या महिला शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, शोभा तोडकर, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, निरंजन आवटी, संदीप आवटी, दिगंबर जाधव यांच्यासहित भाजपाचे पदाधिकारी, महिला मोर्चाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, याचप्रमाणे प्रगतशील शेतकरी तानाजी पाटील यांच्यासहित शेतकरी, मिरजकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो वैभव शेठ, एवढ्या वर येणार का रे? ड्रोनचं फुटेजच काढून घ्यायचं. हे बॅनर जरा क्लोज घे.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम.
आहे तिथे थांबले.
पुढे पुढे भाऊ.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके ढगफुटीच्या कारणामुळे म्हणा किंवा एक संकट उभा राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता तिथली जनावरं, माता बहिणी, लहान मुलं हे अस्वस्थ झाले. कुठे जायला जागा नाही, घरामध्ये पाणी साचलेलं आहे, रस्त्यावर पाणी साठलेलं आहे, शेतकरी सगळा भयभीत झालेला आहे. शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक गेलं पण पिकाबरोबर त्याची जमिनी वाहून गेल्या. अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे ती बाधित झाली असलेली हे सगळे शेतकरी असतील, सगळे जनता असेल, त्यांच्यासाठी जनावरांचा चारा, औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे, ब्लँकेट इत्यादी साहित्य आज अठ्ठावीस दो अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस आम्ही इथून पाठवत आहोत. त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ आठ टन आहे, गहू चार पॉईंट सात टन आहे, ज्वारी चार पॉईंट पन्नास टन आहे, पाणी एक हजार वीस बॉक्स आहेत, ब्लँकेट बाराशे आहेत, एक हजार दोनशे, साखर आठशे ऐंशी किलो आहे, बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स आहेत, औषधे तीन लाखाचे आहेत. त्याबरोबर ह्या तीन गाड्या ऊसाच्या खाद्य चाललेल्या आहे, दोन गाड्या, एक गाडी मक्याच्या खाद्य चाललेलं आहे आणि त्याबरोबर गोडे तेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गुळपेंड इत्यादी साहित्य पण आम्ही यामध्ये भरलेलं आहे. आणि लहान मुलांसाठी कपडे, साड्या व इतर कपडे हे तीन लाखाचे असं करून हे सगळं सामुग्री आम्ही सात गाड्या आम्ही अक्षर सात अक्षर नऊ नऊ झाल्या नऊ गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतोय. आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्याचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे. मी प्रथमतः सर्व कार्यकर्त्यांचं, सगळं नीतिमंदीचं माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं, ऊस आणणं, बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथं राबले. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना, सगळ्या नेतेमंडळींना मी प्रथमतः धन्यवाद देतो. निश्चित आपण केलेले हे सहकार्य वाया जाणार नाहीये, याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत. त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं हे पुण्याचा मार्ग असतो, त्या दृष्टीने आपण तो मार्ग केलेला आहे. याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला, त्यावेळेला टी व्हीवर बातमी बघितली, त्यावेळी माझ्या बँकेतून माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी दहा लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्य निधीला मी दिलेला आहे. त्याच्याबरोबर माझा एक महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आता देखील ही यंत्रणा राबेल. आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरेसाहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील, त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा, एवढ्यानं सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, गोरगरिबांच्या बरोबर आहोत. या पुरामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि ही आम्ही केलेली थोडीशी सेवा ही आपण मानून घ्यावी आणि घ्यावी एवढी मात्र विनंती करतो. धन्यवाद.
मराठवाड्यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. ती निर्माण झाल्यानंतर मिरज विधानसभेचे आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री निधीला तातडीनं व्यवसायातून दहा लाख रुपयाचा निधी मुख्यमंत्री फंडाला दिला. सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील मिरज तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि ज्या वेळेला सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर आला आणि त्यावेळेला महाराष्ट्र जसा मदतीला धावून आला तसंच सांगली जिल्ह्यामध्ये प्रथमतः मिरज विधानसभा मतदारसंघातून मदत देण्याचे नियोजन सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयातून त्यांच्या मार्गदर्शनातून झालं आणि आज नऊ गाड्या सोलापूर जिल्ह्याला रवाना होत आहेत. माणुसकीच्या भावनेतून गोरगरीब ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, जे शेतकरी उद्ध्वस्त झालेत, ज्यांची गुरंढोरं उद्ध्वस्त झाली आहेत, अशा सगळ्यांना मदत करण्याच्या भूमिकेतून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून ही मदतीची पहिली फेरी आहे ही मिरज विधानसभा मतदारसंघातून आज सोलापूरला रवाना होती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांनी यंत्रणा उभी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या वस्तीमध्ये, ज्या ज्या भागामध्ये मदत पाहिजे असेल त्या ठिकाणी हे डिस्ट्रीब्युशन होतं आहे. आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर असेल, सातारा असेल, पुणे असेल, सांगली असेल, ह्याच्यातून मिरज विधानसभा मतदारसंघातून भरीव मदत आहे ती आज या ठिकाणी रवाना होती आहे. आणि ही रवाना झालेली मदत जी आहे ती त्या ठिकाणी जे पूरग्रस्तामुळे पीडित आहेत अशा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होतोय. त्याच पद्धतीनं आपले आमदार सुरेश भाऊ खाडे आणि या सगळ्यांनीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून या पूरग्रस्त जे शेतकरी बांधव आहेत, जे नागरिक स्थलांतरित झालेत त्यांच्यासाठी सुद्धा भरीव मदत देण्याचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं मिरज शहरातील सर्व ज्या कार्यकर्त्यांनी या मदत निधीमध्ये सहकार्य केलं त्या सगळ्यांचे भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या वतीनं यांच्या वतीनं मी आभार मानतो. मिरज विधानसभा मतदारसंघातून विशेष करून मोठ्या प्रमाणामध्ये मदत जाते आहे. मिरज शहर असेल, मिरज ग्रामीण तालुक्यातली सगळी गावं असतील, या सगळ्या माध्यमातून ही भरीव निधी आणि भरीव मदत आहे ही या ठिकाणी जाते आहे. भविष्यामध्ये सुद्धा एखाद दुसरा आणखीन लॉट जर का पाठवायला लागला तर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण दुसरा लॉट आहे तेही आपण या ठिकाणी पाठवणार आहोत. धन्यवाद. सर्व नागरिकांना विनंती आहे या सगळ्या विषयामध्ये पूरग्रस्त हा जो विषय आहे, या विषयाच्या अनुषंगानं मानवतेच्या भूमिकेतून आपण सगळ्यांनी आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, सुरेशभाऊ खाडेंचं घराणं हे वारकरी संप्रदायातले घराणं आहे आणि त्यामुळं ज्या ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपले आमदार सुरेशभाऊ खाडे पुढं होतात. आणि मिरज विधानसभा मतदारसंघातली जनता असेल, आपण सगळे वार्ताहर बंधू असाल, पत्रकार बंधू असाल, एकत्रितपणानं कोणत्याही येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीला आपण तोंड देतो. आपण कोरोना काळही बघितला आहे, आपला पुराचाही भाग बघितला आहे. या सगळ्या विषयामध्ये अग्रक्रमानं खाडे साहेबांच्या माध्यमातून ही मदत होत असती. भविष्यात ही अशीच मदत आपल्याला जी लागेल ती करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून खाडे साहेबांच्या वतीनं मिरजकर जनतेला मी विनंती करतो.